संध्याकाळचा काळ हा दिवसभराच्या गडबडीनंतर शांततेचा, परमात्म्याशी जोडून घेण्याचा आणि देवाच्या भक्तीचा काळ मानला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये संध्याकाळी दिवा लावण्याची परंपरा फार जुनी आहे. पण आपण कधी विचार केला आहे का की या परंपरेमागे नेमकी काय कारणं असतील? संध्याकाळी दिवा लावणं म्हणजे आपल्या घरात देवी लक्ष्मीचं स्वागत करण्याचा एक प्रतिकात्मक मार्ग असल्याचं तज्ज्ञ सांगतात. यामागचं महत्त्व फक्त धार्मिक परंपरेपुरताच मर्यादित नसून ते आपल्याला स्वच्छता, सकारात्मकता आणि एकत्रितपणाचं स्मरणही करून देत असतं. संध्याकाळ ही दिवस आणि रात्रीचा संगम मानली जाते. या शुभ वेळेला दिवा लावून आपण माता लक्ष्मीचं स्वागत करायचं असतं. दिवा लावल्याने वातावरणात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा पसरते. या प्रकाशामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि मन शांत व स्थिर होत असतं. दिव्याचा प्रकाश ही ईश्वराची उपासना आणि ध्यान करण्याचे प्रतीक मानलं जातं. भगवंताला अर्पण केलेला दिवा म्हणजे भक्तीचा दीप आहे, जो अज्ञानरूपी अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवत असतो. दिवा लावून ईश्वराला नैवेद्य दाखवण्याची ही प्रथा आहे. यामुळे आपल्याला कृतज्ञता व्यक्त करता येते आणि मनाची भक्तिमयता वाढते. पूर्वी लोक tupacha diva लावत असत, ज्यामुळे वातावरण शुद्ध व्हायचं. तूप जळल्यावर तयार होणाऱ्या औषधी गुणधर्मांमुळे हवेतील हानिकारक जीवाणू नष्ट होतात. दिव्याचा मंद प्रकाश डोळ्यांसाठी आरामदायी ठरतो. दिवसभर कृत्रिम प्रकाशात राहिल्यावर संध्याकाळच्या मंद प्रकाशामुळे डोळ्यांना विश्रांती मिळते. सूर्यास्तानंतर संध्याकाळी दिवा लावल्याने शरीरातील बायोलॉजिकल क्लॉकही स्थिर होते. यामुळे झोपेचा आणि आरोग्याचा समतोल राखला जातो. आपल्या पूर्वजांची ही दिवा लावण्याची परंपरा आपल्या संस्कृतीचा महत्त्वाचा भाग बनली आहे. ही परंपरा आजही आपण जपून ठेवतो, कारण ती आपल्याला आपल्या मुळांशी जोडून ठेवते. दिवा लावण्याचा क्षण हा कुटुंबातील एकत्र येण्याचा आणि प्रार्थना करण्याचा काळ मानला जातो. यामुळे कुटुंबात आपुलकी वाढते. दिव्याशिवाय कोणताही सण किंवा उत्सव पूर्ण होत नसतो. दिवा हे मांगल्याचं आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच दिवा लावण्याला खूप महत्त्व दिलं जातं. संध्याकाळी घराच्या प्रवेशद्वारावर दिवा लावल्याने घराची समृद्धी कायम राहते. घरात लक्ष्मीचे आगमन होते. संध्याकाळी घराच्या मुख्य दारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यासोबतच घरात लक्ष्मीचे आगमनही होते. देवी लक्ष्मी घरातील लोकांना समृद्धी देते. त्यामुळे व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत राहते. दारिद्र्य, रोग आणि दुःखापासूनही मुक्तता मिळते. घरात दिवा लावताना नेहमी पूर्व किंवा दक्षिण दिशेला दिवा लावावा.
हे दिशा संवेदनशीलतेसाठी महत्त्वाचं ठरतं. तुपाचा किंवा telacha diva lavava, हे अधिक शुभ मानलं जातं. दिवा विझवताना फुंकर मारू नये. पंख्यामुळे दिवा विझणार नाही याचीही दक्षता घ्यायला हवी. संध्याकाळ हा राहूचा काळ मानला जातो. संध्याकाळच्या वेळेला दिवा लावल्याने अनेक शुभ फळ मिळतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा. यामुळे राहूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. दिवा लावण्यामागचा मुख्य संदेश असा आहे की आपण आपल्या आयुष्यातून अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानरूपी प्रकाश पसरवावा. दिवा हा फक्त एक वस्तू नाही, तर एक साधना आहे, जी आपल्याला आत्मपरीक्षण आणि शांतीच्या मार्गावर नेण्यास मदत करत असते. दररोज संध्याकाळच्या वेळेला दिवा लावून आपण लक्ष्मीचं स्वागत करायला हवं. या परंपरेला जर आपण आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवला तर आपलं जीवन अधिक सुखकर होण्यास मदत होऊ शकते. तुम्ही तुमच्या घरात संध्याकाळच्या वेळी दिवा लावतात का? आणि दिवा लावताना तेलाचा लावतात की तुपाचा? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.